एका पतीनं स्वतःला पेटवून घेतलं आणि त्याच अवस्थेत आपल्या पत्नी आणि सासूला मिठी मारून त्यांनाही जाळून टाकण्याचा हृदयद्रावक प्रकार महाराष्ट्रातल्या सिन्नर तालुक्यातील सोनेरी गावात घडलाय. ही एक प्रेमातून उगम पावलेली पण हळूहळू हिंसेकडे वळलेली शोकांतिका आहे. केदारनाथ हांडोरे, वय 24, ज्याचा विवाह गेल्या वर्षी स्नेहल शिंदे हिच्यासोबत झाला. सिन्नर तालुक्यातील या दोघांचं लग्न घरच्यांच्या संमतीनं झालं होतं. काही काळ सर्व सुरळीत चाललं, पण हळूहळू त्यांच्यात मतभेद निर्माण होऊ लागले. वादविवाद, कुरबुरी आणि मग एके दिवशी मोठं भांडण झालं. स्नेहलने निर्णय घेतला, ती माहेरी परत गेली. तिची आई अनिता शिंदेच्या सोबतीनं ती सोनेरी गावात राहत होती. रविवारी म्हणजेच मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास केदारनाथ आपल्या 4 मित्रांसोबत म्हणजेच हरीश डुंबरे, कृष्णा थोरात, गणेश थोरात आणि विशाल तुपसुंदर यांच्यासोबत सोनेरी गावात पोहोचला. त्यांच्या मनात काय चाललं होतं तिला समजावून घ्यायला आले होते की जबरदस्तीनं परत न्यायला. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार केदार आणि स्नेहल यांच्यात जोरदार वाद झाला होता. त्यात त्याने चाकू दाखवत स्नेहलला पळवून नेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी सासू अनिता यांनी हस्तक्षेप केला आणि मग केदारनाथचं संतुलन सुटलं. घटनेचं पुढचं दृश्य इतकं धक्कादायक आहे की ते ऐकणाऱ्याचंही मन सुन्न होतं. केदारनाथनं अचानक स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतलं आणि स्वतःला पेटवून घेतलं. त्या क्षणी जळत असताना तो स्नेहल आणि अनिता यांच्या दिशेनं धावला आणि त्यांना मिठी मारली. ही केवळ आत्महत्येची नव्हे तर क्रूर आणि आत्मघातकी सुडाची भावना होती. घाबरलेले गावकरी आणि स्नेहलच्या कुटुंबियांनी तिघांनाही तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. केदारनाथला जिल्हा रुग्णालयात तर स्नेहल आणि अनिता यांना गंभीर अवस्थेत नाशिकच्या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं. केदारनाथ तब्बल 90 ते 95% भाजला होता. त्याचा देह जीवघेण्या ज्वाळांमध्ये झळपत होता. मात्र सोमवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर स्नेहल 35% आणि अनिता 64% भाजल्यात आणि त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनेची माहिती मिळाल्यानंतर लगेचच घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमी स्नेहल आणि तिच्या आई अनिता यांचे जबाब देखील नोंदवले आणि त्यातूनच ही भीषण कहाणी उलगडली आहे. या प्रकरणात केदारनाथ हांडोरे आणि त्याचे 4 मित्र हरीश डुंबरे, कृष्णा थोरात, गणेश थोरात आणि विशाल तुपसुंदर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक तपास करतायत. मित्रांचा यात काही सहभाग होता का? त्यांनी केदारनाथला उचकवलं का की हा सर्वस्वी केदारनाथचा निर्णय होता? मात्र या घटनेने अनेक गंभीर प्रश्न उभे झाले. अशा वादांच्या मुळाशी काय कारणं असतात? मानसिक आरोग्याकडे आपण किती दुर्लक्ष करतो? तसंच एक पुरुष आपल्या पत्नीला परत आणण्याच्या इच्छेने इतका हिंसक कसा काय होऊ शकतो? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजात आजही महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा इतका दुबळा काय? एक घर उद्ध्वस्त झाला, एक तरुण मुलगा आयुष्यातून गेला, 2 महिला जीवन मरणाच्या संघर्षात आहेत. हृदय पिळवटून टाकणारी ही कहाणी आपल्याला सांगते की राग, अहंकार आणि हिंसा यांच्या आगीने कोणतंही नातं फक्त राखच होतं. मात्र या सगळ्या घटनेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.